अशी गावरान मस्ती.
गणधावरे मला पावरे तुझ्या कीर्तीचे किती गुण गावरे.
मग काय चाललंय श्याम?
काय नाही चेअरमन, बरे वाटत तब्येत आता.
आराम आहे, लय सर्दी पडसे नाही ना, जाम झालो होतो मी.
हा ना.
तू काय चाललंय? रिक्षा काय म्हणते?
काय बरं चाललंय, जायचंय नगरला.
हा का?
हा. काय हो, काय झालं?
काय नाही, जरा अवघडच झालं बरं का. काय नाही काय नाही काय नाही, जरा बेकारी झाली.
काय झालं काय पण?
काय नाही काय काय नाही, जरा ती पाहतो मी काय झाले. हायला भाऊ, सुजाताबाईला नेमकं आत्ताच यायचं होतं का? शे.
कुठं हो चेअरमन?
कुठं नाही चाललो होतो जरा इकडे.
हा, माझ्या बरोबर चालता का फाट्यावर?
हा फाट्यावर अजिबात नाही बाबा, बिबट्या आलाय तिकडे. तुम्हीच आपलं घरात कडी लावून बसा, ते बिबट्याला अं, आलाय सगळ्या फाट्यावर धुमाकूळ घातलाय.
हो का?
हा
एवढे लोक चालले फाट्यावर येऊ राहिले, त्यांना बरं नाही बघितलं बिबट्याने, तुमच्या मागच लागलं काय?
हा, नाही त्यांना माहीतच नाही अजून, पण खरोखर बिबट्या आलेला. तुम्ही घरात बसा.
तुम्ही बिबट्याला घाबरता?
हा हा हा.
अहो चला ना, नाही तर आता किती मागं लागता तुम्ही, इकडे चला आणि तिकडे चला. आता मी स्वतःहून म्हणते, भाव खाताय काय?
हा तुम्ही मग आज स्वतःहून म्हणतात, पण आज बिबट्याला बिबट्या आलेला ते मी नाही येऊ शकत तिकडे.
अहो चेअरमन, मी म्हणते तुम्हाला चला.
नाही पण आज नाही ना यायचं मला, तुम्ही किती म्हणतात.
हा ना, बघा बरं का, परत सांगा तुम्ही, येते मी तुमच्या बरोबर.
हो हा बघा. बर बरं झालं गेली, बरं झालं बाबा. फाट्यावर जर गेलो असतो ना तर अजून तमाशा झाला असता यांच्या बरोबर.
तुम्हाला चेअरमन जर दिसले ना तर नुसतं त्यांच्याकडे पॅन्टकडे बघायचं आणि फिदी फिदी हसायचं.
हम्म. त्याने काय होईल?
हसायला फक्त हसायला काय पैसे लागत आहेत का होय कामल्या?
जरा का हसलो हसलो संपलं, हसण्याने आयुष्य वाढतं.
नाही लागत. हा हा ते पण खरं आहे राव.
हसू आपल्याला काय, आपलं तोंड आहे, हसायचंय, आनंद घे, मजा घेऊ, हसू.
बरोबर बरोबर.
चेअरमन येताना दिसले की पॅन्टकडे बघायचं. <laughs>
असं सेम असं असायचं का? चालेल.
तू तुझ्या व्हेरिएशन मध्ये हस, कसं हसशील?
मी चाललो.
चल मी बी येतो.
अरे असायचं मग. चेअरमन कुठं चालले?
हा
हा
का
नाही, मी चाललोय जरा घरी.
घरी चालले?
हा
असं का म्हणून आलतं जागेवर थांबा ना का
जागेवर थांबा ना तुम्ही, असे हाणून करून राहिले तर
मग जागेवरच आहे ना मी थांबलेलो.
काय माग माग काय लपवलं नाही काय काय
काय आहे?
ए, ए, वळ तिकडं, वळ तिकडं.
काय प्रेम
हा, गप ना, गप, वळ तिकडं.
प्रेम आहे, हात बरे
कस काय फाटली काय माहित.
अरे आता चेष्टा करायला मी सापडलो का तुम्हाला?
आयला चेअरमन. कस काय?
उगाच थट्टा बिट्टा करू नका आता. मी चाललोय आता घरी.
हम्म हम्म
झाली चूक ती झाली, आता घरी गेल्याशिवाय काही निस्तारता येणार नाही ती चूक.
हम्म
आणि तुम्हाला कळलंय तर बोबाटा करू नका, तुमच्यापर्यंतच राहू द्या आता.
हम्म हम्म.
प्रेम कोणती आहे? रूपा रूपा. नाही नाही नाही, अमूल माचो बडे आराम से चरवा.
अरे तिकड पळालं चेअरमन ते बाय.
आली आली सगळी म्हणून चाललं बिगी बिगी. अ चेअरमन,
अय बाळे, नीट चेअरमन म्हणायचं. ते गांठ्या म्हणत असन चोरमन, तू सालगडी इथं चेअरमन म्हणायचं नीट, नाही तर गावात राहू नाही द्यायचं तुला.
बर बर चुकलं. बरं चेअरमन ऐका ना, आपल्या घरी पित्र आहेत आज, तर बारा वाजून सतरा मिनिटांनी बरोबर जेवायला यायचं आपल्या घरी.
हा हा इथं पार आभाळ फाटलंय आमचं, कुठं कुठं ठिकाण लावा आणि तू म्हणतो या पित्र जेवायला
हो चला ना.
येत नसतोय मी. तू उद्योग बघ, उगट वाक्याला टेन्शन नको करू.
कुठं आभाळ फाटलाय?
तू निघ बरं, तू निघ, उग नको वाक्याला टेन्शन.
नाही येत होय मग?
नाही नाही,
अहो मी सगळ्या गावातले लोक बोललेत राव.
तू उद्योग
आता उरल्याला स्वयंपाकात काय करायचं मग?
खान तिकडं उखंड्या टाकून पुरून टाक, पण मला काही सांगू नको.
नाही येत होय मग?
नाही येत.
जाऊ का मग?
आणि का
जाऊ का?
आणि ना.
हो बरं झालं भेटले तुम्ही.
हा बोला ना.
हे आज काय करू राहिले तुम्ही? जरा नीट या ना जरा.
नाही बरं आहे ना असं.
अ, काय लय येड्यावानी करता राव तुम्ही.
काय म्हणता?
ते बाळूच्या घरी आपल्याला पित्र जेवायला जायचंय.
हम्म
हा तर चला लवकर हात धुवून या, आपण जाऊ लगेच. घरी काय सांगायचं असलं तर सांगून या, नाही इकडून इकडेच जाऊ. तू लय वाट बघू राहिलाय.
नाही येणं व्हायचं, तुम्ही जा, जरा प्रॉब्लेम झालाय.
का हो, काय प्रॉब्लेम झालाय असा?
अहो लय अवघड झालंय सरपंच,
आईला मला सांगा काय अवघड झालंय, मी काय त्याच्यावर सोल्युशन काढतो.
पॅन्ट फाटली राव पाठी मागून, आणि कसं यायचं?
पॅन्ट फाटली?
हा
अरे काय लहान पोरांना लावलंय चेअरमन तुम्ही, पॅन्ट फाटली म्हणून शाळेत नाही जाणार. अरे अशी कशी फाटली पण ती.
आता ती फाटली बा, पण आता घरी जाऊन मला ती बदलावं लागेल, मग घरी जावं लागेल त्यासाठी. इकडं तुमच्या बरोबर असं कसं पित्राला येता येईल मला? तिकडं तुम्हाला उशीर होईल, तुम्ही जा बाळूची इथं पित्राला.
घरी जायला साहेब तुम्हाला अर्धा तास लागेल. अर्धा तास जाऊ ते पित्र थांबते का?
आपण एवढ्या माणसात चार माणसं चेअरमन फाटलं फाटलेल्या पॅन्टीवर कसं काय येईन?
अहो पण तुम्हाला नीट कळत नव्हतं का? एवढी कशी फाटून दिली तुम्ही?
आता फाटली बा, आता काय, आता कसं टाका, आता मागं डोकून बघत असते तुम्ही. मग
चेअरमन नाही फाटली, काही सांगत आहे तुम्ही.
नाही फाटली अहो तुम्ही तसून येता मला, तुमचा काय भरोसा नाही, तिथं माही फजिती करता तुम्ही.
हा अहो तू कमीत कमी तुमच्या फाटक्या पॅन्ट मध्ये तर राजकारण आणीन करावं मी. पण मी सांगतो ऐकराव नाही फाटली.
आता गांठ्या मला म्हणलं इथून तिथून हातभर पॅन्ट फाटली म्हणला, त्या प्रियाम्यान कांबल्या फाट फाटली म्हणतो, इतके हसत ते सगळी थाट्टा लावली. मी पटकन पॅन्ट बदलतो आता घरी जाऊन, आणि मला आज जायचंच नाही कुठं, मला लय आज टेन्शन आलंय.
नाही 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 थांबा, तुम्ही तसे नाही विश्वास ठेवायचे. दोन मिनिटं थांबा.
काय करताय तुम्ही?
तुम्हाला काय करा, तुम्ही तिकडे बघा
तुम्ही फेसबुक वरून असं असं काय कुठे सरपंच?
फेसबुकवर नाही तुम्हाला दाखवायलाच का. हा बघा फाटली का?
तुमचीच आहे. फाटली का?
नाही राव, राहायला
आणि मग अ, काय चेअरमन राव तुम्ही, काही ऐकता कोणाचा घेऊन पळाता.
आयला मला बनिला राव, मग गंडिवलं चांगलं.
गंडीवला नाही तुम्हाला, चांगलं तुमचे थट्टा केली आज. बरं चला जाऊन येऊ आपण तिकडं त्या पित्राला.
हा पित्रा तर राहू द्या, आज लय भारी चान्स आला तर आम्हाला. काय या या पॅन्टीमुळे मी केलं. सुजाताबाई कावा नाही ती मला आज म्हणली नाही का चला राव तुम्ही फाटेवर, मी तुम्हाला कधी म्हणत नाही ना, आज म्हणते आणि तुम्ही नाही म्हणत, आणि मी नेमकं ह्या पॅन्टीमुळे नाही म्हणलोय.
अहो आता ते जाऊ द्या, सुजाताबाई गेली, पॅन्टही नीट झाली, चला तुम्ही पित्र जेवायला.
अहो पित्र पुढच्या वर्षी जेवता येईन किंवा पित्र बाळूला उद्या परत घालायला लावू सरपंच, पण मला आता फाटीवर जाऊ दे. सुजाताबाई आज मला चला म्हणलेली, तुम्ही आज मला काही म्हणूच नका, मी आज आहे ना फाटीवर जात असतो सुजाताबाईकडे.
हो हो चेअरमन, आयला काय करावं आहे, चेअरमन चेअरमन नाही सुधारायचं. काय मंडळी तुम्हाला काय वाटतंय, चेअरमन सुधरण? आम्हाला तर काय वाटत नाही बा तसं. ते जाऊ दे, चेअरमन सुधरू नाही तर नाही सुधरू. तुम्ही एक गोष्ट सुधरून घ्या. काय लय बऱ्याच लोकांचे आहेत ना नोटिफिकेशन ऑन नाही येतं. तुम्हाला सगळ्यांना वाटतं का युट्यूबला आम्ही मोठमोठे एपिसोड पावा, पण होतंय काय माहितीये का, तुम्ही फक्त सबस्क्राईब करता धमाल प्रोडक्शनला आणि नोटिफिकेशनची जी घंटा आहे ना तिच्यावर क्लिकच करत नाही. त्याच्यामुळे आपले आलेले एपिसोड गेलेले एपिसोड तुम्हाला काही कळत नाही. तर तुम्ही पहिल्यांदा चेक करा, युट्यूबला जाऊन चेक करा, धमाल प्रोडक्शनला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बटन दाबा, लाईक करा आणि शेअर करा. ते तर तुम्हाला काय सांगायची गरजच नाही. बरं चला मी पित्र जेवण येतो, भूक लागलेली आहे.